सीआरपीएफ जवानाचा अनंतनागमध्ये मृत्यू. कोरेगाव तालुक्यातील भाडळेसह संपूर्ण पंचक्रोशीत शोककळा. दक्षिण काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यात सोमवारी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास अचानक बेशुद्ध पडल्याने केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या एका हेड कॉन्स्टेबलचा मृत्यू झाला. प्रकाश खरात वय सदतीस, राहणार भाडळे, तालुका कोरेगाव असे त्यांचे नाव आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, आई असा परिवार आहे. या घटनेमुळे सुरक्षा दलासह कोरेगाव तालुक्यातील भाडळे पंचक्रोशीत शोककळा पसरली आहे. प्रकाश खरात यांचे शालेय शिक्षण भाडळे येथे झाले असून वयाच्या सतराव्या वर्षी ते केंद्रीय राखीव पोलीस दलात भरती झाले. गेली वीस वर्ष ते प्रामाणिकपणे सेवा बजावत हेड कॉन्स्टेबल पदापर्यंत पोहोचले होते. केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या एकशे सोळा बटालियनमधील जी कंपनीचे हेड कॉन्स्टेबल प्रकाश खरात हे अनंतनाग येथील जिल्हा कारागृहात तैनात होते. सोमवारी नियमित ड्युटीदरम्यान ते अचानक बेशुद्ध पडले. सहकाऱ्यांनी तातडीने त्यांना अनंतनागच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात हलवले. मात्र, रुग्णालयात दाखल करताच वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी केली, त्यात त्यांना मृत घोषित करण्यात आले. केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार प्रकाश खरात यांच्या मृत्यूचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. त्यासाठी शवविच्छेदनाचा अहवाल महत्त्वाचा ठरणार आहे. त्यांच्या प्रकृतीबाबत पूर्वी काही समस्या होत्या का, याचाही तपास केला जात आहे. सीआरपीएफ जवानांमध्ये शोककळा पसरली आहे.